बापरे, गावाला येऊन आठ दिवस झाले पण. आणि आता मी निघाले माझ्या सासरच्या गावी. खूप सुंदर गाव आहे आमचं, खूप छान आहे. आणि एकाच तालुक्यात सासर आणि माहेर असल्यामुळं आणखीनच छान. तर गाव आमचं, गाव म्हटलं की गावकी आणि भावकी तर आलीच, ओघाने येणाऱ्या चांगल्या आणि वाईट गोष्टी पण. तुम्हाला याचा प्रत्यय येतच असेल, आम्हाला पण येतोय. झालंय असं की मीपणाचं ओझं इतकं वाढलं आहे की आपण विसरूनच जातो की सगळं इकडेच राहणार आहे. पण याचा विचारांचं काही करू शकत नाही आपण, ज्याच्या त्याच्या संस्कारांचा भाग आहे. बरं जाऊ देते, तुम्ही बघा आमच्या गावची नदी, खूप सुंदर पाणी वाहत आहे, छान पाऊस पडून गेला आणि खूप छान वाटतंय. ह्या वाहत्या पाण्यासारखं जगता आलं तर आयुष्य किती सुंदर होईल. असा छान वळवाचा पाऊस पडतोय आणि नदीला इतकं प्रचंड पाणी आलं आहे, त्यामुळं मोह आवरलं नाही आणि आम्ही इथे खाली गेलो आणि थोडा वेळ थांबलो तिकडे. आणि आता परत जो मेन पूल आहे जिकडून आम्हाला आमच्या गावाला जायचं आहे त्या पुलावरूनचा हा प्रवास आहे. आणि काय म्हणू आपण, अशा वातावरणात स्वतःला सावरू नाही शकत आणि ह्याच्या प्रेमात पडल्याशिवाय राहू नाही शकत. तर आम्ही गाडी थांबवली आणि थोडा वेळ ह्या छान क्लायमेटचा आनंद घेतला. बघा संध्याकाळच्या पा साडेपाच पावणेसहाचं वातावरण आहे आणि टाईम आहे आणि सूर्यास्ताची वेळ आहे म्हणू शकतो आपण. खूप छान सोनेरी छटा त्या पाण्यावर पडली आणि हे दृश्य किंवा हे जे काही आहे ना ते शब्दात नाही सांगता येत, ते तुम्हाला समजूनच घ्यावं लागेल. आणि पाणी तर इतकं छान वाटतंय, आता पाऊस पडल्यामुळं प्रचंड पाण्याचा फ्लो आहे, खूप सुंदर वाटतंय आणि मुलांना आपोआपच ह्या गोष्टीचं इतकं छान आकर्षण वाटतं आणि साहजिकच आहे म्हणजे ते. आणि खूप सुंदर वाटलं आम्हाला, म्हणजे गावाला आल्यावर ह्या गोष्टी जर आपण म्हणजे एक्सपिरियन्स नाही करू शकलो तर काय केलं असं होतं. आणि आम्ही तर हे सगळं लहानपणापासून बघितलं आहे, मुलांच्या नशिबात आमच्या हे नाही, त्यामुळे आम्ही त्यांना थोडं देण्याचा प्रयत्न करतो. आणि आता आम्ही आमच्या गावच्या दिशेने चाललो आहोत. तर हा गावच्या गावाला जातानाचा हा रोड आहे, खूप सुंदर हिरवळ आहे आणि आता नुसतंच नाही का पावसाचं असं वातावरण चालू झाले म्हणू शकतो. तसा तर मेच महिना आहे, अजून काय जून पण नाही, तरी पण पाऊस पडायला लागला आहे. आता तो वळवाचा की कसा काय माहीत, पण पाऊस प्रचंड आहे इकडे. आणि तसाच आज दो दिवसभर पाऊस होता आणि आम्ही आपलं दुपारच्या दरम्यान निघालो, पण आता थांबत थांबत आता साधारण साडेसहाचं वगैरे टायमिंग झालं आहे आणि आम्ही आता घरी निघालो आहे. आता हे आमच्या गावाला जाताना खूप छान छान छोटे छोटे गाव आहेत, असं आजूबाजूनं सगळं जंगल आहे, शेती आहे, वरती डोंगर दिसत आहेत तुम्हाला. खूप छान वातावरण आहे, खूप छान वाटतं. आता हे आमच्या गावाच्या वेशीवरून आम्ही आत निघालो, म्हणजे फाट्यावरून आतमध्ये निघालो आहे. मी मगाशी जे बोलले हे त्याच संदर्भात होतं. आम्ही मेमध्ये पंधरा ते वीस दिवस फक्त गावाला येतो, त्यामध्ये मी फार कमी दिवस असते, सासू सासरे असतात. आमचं घर बांधले सासऱ्यांनी आणि पण आम्हाला जायला रस्ता नाही आहे. आता जायला रस्ता का नाही आहे तर तुम्हाला मी सांगितलं की मगाशी ज्या प्रकारच्या विचारांची लोकं, त्यांच्या कृपेमुळे आमची झालेली ही अडचण आहे. तर इथे व्हाईट कलरचं जे दिसतंय ते आमचं घर आहे, जुनं घर आणि आता सासऱ्यांनी नवीन घर बांधलं आहे. पण एवढं सगळं असून आम्हाला जाण्यापुरतीसुद्धा रस्ता नाही आहे. आता ह्याचं काहीच नाही करू शकत, म्हणजे काहीच नाही करू शकत सध्या तरी आम्ही. पण ठीक आहे, आता बघू कसं कसं होतं आहे. आणि आम्ही एका भाऊ आहे त्यांच्या गोट्यातून जातो. पण ह्याविषयी तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. तर आज आहे पौर्णिमा आणि लाईट गेली होती आणि मग आम्ही स्वयंपाक वगैरे केला आणि छान होता आजचा दिवस. तुम्हाला ह्या मगाशी सांगितलं त्याबद्दल काय वाटलं तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि कसा वाटला ब्लॉग ते पण सांगा. Thank you.